श्री स्वामी समर्थ. आज आपण अशा साड्या बघणार आहोत ज्यांची डिझाईन आणि कलर आणि त्या साड्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत, ज्या साड्या तुम्ही नेसून खूप छान आणि सुंदर दिसाल. आजकाल या कलरची साडी प्रत्येक महिलेजवळ दिसत आहे आणि ही नेसून खूप सुंदर दिसते. या साड्या तुम्हाला हजार बाराशेपर्यंत सहज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि ऑनलाईन देखील तुम्ही खरेदी करू शकता. या साड्या लग्नांमध्ये, एंगेजमेंटमध्ये खूप नेसले नेसल्या जात आहेत आणि त्यांची खरेदी देखील प्रचंड वाढलेली आहे. मी सुद्धा एक सेल करते, तर या साड्यांची मागणी खूपच आहे. तुम्ही स्क्रीनवर बघत आहात अशी साडी फ्लावर प्रिंटेड आणि त्याला छोटीशी लेस आणि असं लॉंग ब्लाऊज शिवण्यात येत आहे. ही साडी देखील खूप ट्रेंडिंगला आहे. तिसऱ्या नंबरमध्ये असे दोन कलरमध्ये आणि प्लेन साडी खूप छान दिसते. नेसून तुम्ही याच्यामध्ये तरुण दिसतात. अशी झिलमिल साडीमध्ये हा कलर देखील सुंदर दिसतो. स्क्रीनवर बघत आहात अशी साडी आणि हा कलर याच्यामध्ये एम्ब्रॉयडरी केलेली असते आणि त्याच्यामध्ये लाईट ग्लास दिलेला असतो. ही साडी देखील खूप सुंदर दिसते. स्क्रीनवर बघितलेल्या साडी जर तुम्ही अशी खरेदी केली तर याच्यावर तुमचं पोट देखील दिसत नाही आणि याच्यामध्ये तुम्ही स्लिम दिसतात, कारण ही साडी वजनाला खूप हलकी असते. तुम्हाला जर कोणत्या मीटिंगला ने जायचं असेल तर तुम्ही अशी साडी खरेदी करू शकता. रेड कलर हा सगळ्यांनाच आवडतो आणि त्यामध्ये अशी सुंदर डिझाईन असेल आणि अशा कलरमध्ये असेल तर सगळ्यांना पसंतीला येते. अशी फ्लावर प्रिंटेड आणि नाजूक लेस असलेली साडी देखील छान दिसते. तुम्हाला टिप्स हेल्पफुल वाटल्या असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.